आज संजय गायकवाड यांच्यावरती सामना टीका करण्यात आली आहे आणि त्यावरती बोलताना आमदार संजय गायकवाड यांनी अतिशय खालच्या दर्जाची टीका केली आहे बाळासाहेब ठाकरे यांनी पहिलं आंदोलन हे साऊथ इंडियन लोकांच्या विरोधात केलेलं आहे एकीकडे एक मराठी मराठी कर्ण आणि संजय राऊत यांना शेट्टींचा काय पोळका आलाय शेट्टी काय संजय राऊतांच्या मायचा नवरा आहेत का अशी अतिशय खालच्या दर्जाची टीका संजय राऊतांवरती संजय गायकवाड यांनी केली आहे महाराणीचा जो प्रकार घडला आपल्या महाराणीचा जो काही त्यानंतर मोठी टीका करण्यात आली गॅंग बनियनग्या करण्यात आलं त्या सामनाला कोण अंग संजय राऊतला चड्डी म्हणजे बनियनग्या अरे बाळासाहेब ठाकरेंनी शिवसेना स्थापल्यानंतर पहिलं आंदोलन जे केलं होतं ते साऊथ इंडियन लोकांच्या विरोधामध्ये केलं होतं की त्या लोकांनी मुंबई उद्ध्वस्त करायला लावली होती अख्ख्या मुंबईमध्ये लेडीज बार डान्स बार लावून महाराष्ट्राची संस्कृती खराब केली महाराष्ट्र नासवला आमची तरुणाही बर्बाद केली आणि मी जे केलं तो शेट्टीच आहे मग इकडे मराठी मराठी करताना तर शेट्टीचा काय पुळकाला का, का संजय राऊतच्या काय मायाचा का तो शेट्टी त्याला त्याला मी आतंकवादी वाटतो गं हा जो शेट्टी आहे दिवस वर्षाला आमच्या लाखो लोकांना बोगस खाणं खाऊ घालत होता आज सिद्ध झालं सिद्ध झालं आणि आज एकोणऐंशी प्रकारच्या त्रुटी म्हणजे एकोणऐंशी प्रकारच्या नियमाचं उल्लंघन त्या हॉटेलवाणीजनी केल्याचं तपासात निष्पन्न झाले हा माझा मोठा विजय आहे एवढंच होतं की त्याला कोणी वाचा फोडत नव्हतं मनात सगळ्यांच्या होतं मना पण घंटा मग मांजराचे गाठ बांधणार कोण तो मी बांधला मला मान्य आहे मला मान्य आहे की माझा मार्ग चुकीचा होता पण माझा त्याला मी काल हिंदीमध्ये सांगितलं की रस्ता गलत था मग मंजिल सहित मला कायदा हातात घ्यावा लागला इच्छा नसताना घ्यावा लागला कारण त्याच्याशिवाय या कॅन्टीनवर कारवाई होऊ शकत नव्हती तो तो अरे ज्याला मारहाण केली तो काहीच राहिला ज्याला मारहाण झाली तो तर काही शब्द बोलत नाही त्याने तक्रार पण दिली नाही त्याला माहिती की त्यांनी आपण चूक केली आपण आमदार जहर खाऊ घालून आलो होतो आपण सगळ्या लोकांना वीज खाऊ घालून डावलतो स्लो पॉयजनिंग देऊन होतो त्यांना मान्य आहे त्यांना मान्य असं त्यांनी तक्रार दिली असती ज्याच्यासोबत झालं तो काय नाही हे छोटे कशाला बोलतात बाकीचे मारहाण झाली आहेत आणि पोलिसांनी स्वतः फिर्यादी होऊन दाखल अशी विरोध पोलिसांनी कोणात फिर्यादी व्हावं याच्या कायद्यामध्ये काहीतरी तरतूद आहे सगळ्याच गोष्टीमध्ये पोलिसांना फिर्यादी होता येत नसतं आणि माझी मारहाण काही त्याला जीव घेण्याकरता मारहाण केलेली नाहीये त्याला मोठी इजा पोसवी म्हणून नाहीये त्याला फक्त एक सबक शिकावा शिकावा म्हणून माझी सौम्य मारहाण आहे सौम्य ही माझ्या पुऱ्या शक्तीनिशी मारहाण केलेली नाहीये धडा शिकवण्याकरता केलेली माराने आणि त्याला धडा शिकला आणि कारवाई पण झाली